नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अग्निशामक आणि ड्रायव्हर या पदाच्या काही जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे सदर फॉर्म हा ऑनलाईन असून ऑनलाईन फॉर्म कधी सुरू होते, त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म कसे भरावे इत्यादी गोष्टीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सोबत तुम्ही या ठिकाणी पाहताय की नाशिक महानगरपालिका या ठिकाणी गट क आणि गट ड अशा ड्रायव्हर आणि अग्निशामक या पदाच्या जागा निघालेल्या आहेत. या ठिकाणी पाहताय की पदनाम आहे चालक, चालक म्हणजे या ठिकाणी ड्रायव्हर येणार आहे. त्यानंतर यंत्रचालक आणि वाहन चालक अग्निशामक वर्ग आहे क म्हणजे क्लास सी या पदाच्या जागा असून त्या याला वेतन श्रेणी चांगल्या प्रमाणात आहे S6 आणि याची जागा आहेत 36 जागा अशा मोठ्या प्रमाणात चालक या पदाच्या जागा आहेत. त्याचप्रमाणे पदक्रमांक 2 आहे फायरमॅन म्हणजे अग्निशामक, वर्ग आहे ड म्हणजे ड संवर्गात हे पद मोडते. त्यानंतर याचं वेतन पण खूप छान प्रमाणात दिलेलं आहे आणि याची जागा आहेत 150 म्हणजे मोठ्या प्रमाणात अग्निशामक या पदाच्या जागा निघाल्या आहेत. याबद्दल आपण क्वालिफिकेशन वगैरे काय पाहिजे ते या ठिकाणी पाहूया. तत्पूर्वी ऑनलाईन फॉर्म भरणे हे सदर हे ऑनलाईन असून ऑनलाईन फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहे 10/11/2025 म्हणजे 10 नोव्हेंबरला फॉर्म सुरू होणार आहेत. आपल्या चॅनलवर सरकारी नोकरी अपडेट आणि सोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे इत्यादी गोष्टी उपलब्ध राहते. जर का तुम्ही यामध्ये इंटरेस्ट असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी 10 तारखेला फॉर्म सुरू होणार आहेत आणि याची अंतिम तारीख म्हणजे लास्ट तारीख आहे 1/12/2025 रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचप्रमाणे सदर याला चलन वगैरे असून ऑनलाईन चलन करण्याची तारीखसुद्धा 1/12 आहे आणि एक्झाम तुम्हाला सात दिवस अगोदर तुम्हाला SMS वगैरे मेल वगैरे येणार आहे, त्यावेळेस तुम्हाला अपडेट राहायचं आहे. 7 दिवस अगोदर तुम्हाला या ठिकाणी मेसेज येणार आहे एक्झामचा. मित्रांनो, अशा प्रकारे हे PDF असून हे PDF आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर तुम्हाला ह्या गोष्टी उपलब्ध होतील. त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे याला फी स्ट्रक्चर आहे. खुल्या वर्गासाठी 1000 रुपये आणि मागासवर्गीयांसाठी 900 रुपये. या ठिकाणी मागासवर्गीय म्हणजे SC, ST, OBC, NT, EWS सर्वांना कास्टमध्ये 900 रुपये फी आहे आणि जर का तुम्ही ओपनमध्ये फॉर्म भरत असाल तर तुम्हाला या ठिकाणी 1000 रुपये पे करावे लागतील ऑनलाईन. म्हणजे अशा प्रकारे या ठिकाणी फी स्ट्रक्चर. समजा अशा प्रकारे हे PDF असून तुम्ही या ठिकाणी पाहताय की वर्ग कट ड आणि ड सरळ सेवेने या ठिकाणी भरती होणार आहे. अशा प्रकारचा हा व्हिडिओ असून जर का व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.